जाईपर्यंत जाईपर्यंत.
बरोबर होते. नीट घाल मला संकेत.
जय श्रीराम, जय श्रीराम. वाघाडी गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सातवी साहेब या गावचे यजमान आहेत. हनुमान जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादानिमित्त येथे महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीने त्यांचा यथोचित स्वागत सन्मान करण्यात येणार आहे. तर मी या कार्यक्रमाची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे असे सन्माननीय शेळके सर मेजर यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय सातवी साहेबांचा टोपी आणि पुष्प देऊन यथोचित स्वागत सन्मान करावा. तुम्हाला दोन शब्द बोलायचं. आपल्या जागृत देवस्थानाविषयी तुम्ही जी आम्हाला माहिती सांगितली की असं असं गावात आग पेटायची आणि स्टॉप करा, स्टॉप करा.
बघा, आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत आणि ते आपल्याला या जागृत देवस्थानाविषयी थोडीशी माहिती देणार आहेत.
सर्वप्रथम सगळ्यांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. आणि सर बोलतात तसं माझं स्वागत करणं म्हणजे हे उचित नाही. उलट ते आमच्या गावात आले, त्यांनी एवढा आपल्याला भंडारा दिला आमच्या गावाला. गावाला म्हणजे आपलाच हनुमान मंदिर आहे, सगळे देव आपलेच आहेत. त्याबद्दल गावाच्या वतीने मी सर्व सरांचं, सर्व या टीमचं, महालक्ष्मी भटकंती म्हणजे निसर्ग भटकंती ग्रुपचं मी स्वागत करतो गावाच्या वतीने. खूप खूप धन्यवाद. सर निश्चित म्हणजे असं म्हणतात म्हणजे आजोबांच्या काळात असं घडलं होतं का गावात एक वानर आला होता आणि अनायासेपणे लोकांच्या हातून आपण खेळीमेळीच्या वातावरणात असतं का असं अनायासेपणे त्याचा मारलं गेलं त्याला दगडाने वगैरे खेळता खेळता आणि त्याचा मृत्यू वाटतं झाला गावात. तर अशी जी जुनी लोक आहेत आमची म्हणजे आजोबांच्या काळातली, ती अशी बोलतात का त्या जेव्हा वानर मेला म्हणजे गावात, तर कुठे मेला ते निश्चित असं स्थान माहीत नव्हतं, पण गावामध्ये अचानक अशा ज्वाळा अग्नीच्या घरांवर पेटायला लागल्या. जसं काय लंकादहन कसा एक भास म्हणजे आपण टीव्हीमध्ये बघतो त्या पद्धतीचा भास असा एक निर्माण व्हायला लागला. बऱ्याच ठिकाणी अशा घरावर ज्वाळा किंवा आपण असं उभं असणार तिथे अचानक ज्वाळा अशा निर्माण व्हायला लागल्या. का निश्चित असं त्यांना काय कळत नव्हतं का नेमकं काय चाललंय. मग सर्व गावकरी त्यावेळेसचे जे इथे आमचे भाई कडू होते आमदार जुने, आणि त्यांच्या वतीने त्यांच्याबरोबर सहकार्य होते, सरपंच असतील किंवा गावातले वरिष्ठ म्हणजे त्यांनी असं बऱ्याच ठिकाणी असं म्हणतात ना का देव आहे नाही आहे एवढं माहीत नाही, पण काहीतरी एक शक्ती आहे, त्या शक्तीची आपण पूजा करतो. त्याच निमित्ताने हनुमान महाराज आहेत, आपण त्याची एक सेवा करतो, एक आराध्य आहे आपलं. त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणी ते ब्राह्मण म्हणतील, भटजी म्हणतील किंवा भगत म्हणतील, यांच्या माध्यमातून गावातल्या लोकांनी सखोल अशी चौकशी केली. त्याच्यानंतर असं त्यांना एक आढळलं का ते गावामध्ये वानर तुम्ही मारले, त्यामुळे ह्या घटना घडत आहे. मग त्यांनी निश्चित असं एक आपण म्हणतात ना विज्ञानाला आपण चमत्काराला आपण नाही सांगतो, पण एक भगत घेऊन आले, ते वाटी चालवायचे, वाटी म्हणतात ते, ते कसं चालवत मी तर बघितलं नाही, पण बोलतात का त्यांनी ती वाटी चालवली, कशी चालली मला माहीत नाही, पण ती वाटी ज्या ठिकाणी येऊन थांबली ते हे आपलं जागृत हनुमान मंदिर त्या ठिकाणी आहे आणि तिथे हनुमानाची स्थापना करण्यात आली. तेव्हापासून इथे ज्या घटना गावामध्ये घडत होत्या त्या हळूहळू अशा लोप पावत गेल्या आणि तेव्हापासून आपल्याकडे हनुमान मंदिर आहे, ते जागृत आहे. अशी एक छोटीशी आणि खरी कथा ह्या गावामध्ये घडलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
तुम्ही फोटो काढली काढली.
हो, आमचा फोटो नाही काढ. इकडे बघा तुझं. चला एक ग्रुप फोटो घ्या. थांबा. यांनी माझ्या सहित कित्येक जणांना अशा टोप्या घातल्या.
आम्ही टोप्या घालतो
काहीतरी आता
आणि दोन
इकडे बघा,
नाही, याच्या अगोदर तुम्हाला जाऊ.
इकडे बघ, इकडे बघ.
अंजनी पुत्र पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रेमाची टोपी घाला, दुसरी नका, वेगळे अर्थाने.
या असले टोपे नको हो, पांढरे पाहिजे, गांधी टोपे पाहिजे.
नाही नाही नाही, हे
पक्षाची नाही, आपल्या कपाळावर टिळा लावला त्यांची आहे. अरे छत्रपती शिवरायांच्या बद्दल एवढे.
एक एक.
येऊ दे.
आपला खानदेश आहे का? तिघं पण आपला खानदेश नाही ना?
झाला.
पवार सर.
नाव घ्यायचं शिवरायांचं.
काढायची नाही. फक्त एवढंच आहे. भारत भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीनं, शिक्षक आणि कर्मचाऱ्याच्या वतीनं आपण इथे दरवर्षी भंडारा करतो. त्यानिमित्त या गावच्या नागरिक आणि आपल्या डहाणू पंचायत समितीच्या माजी सभापती श्रीमती साध्वी मॅडम उपस्थित आहेत. तर महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीने त्यांचा इथे एक छोटासा सन्मान करण्यात येणार आहे. काल त्यांचा वाढदिवस पण होता. त्या वाढदिवसानिमित्त पण आमच्या ग्रुपच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय केंद्र प्रमुख मस्कर सरांना विनंती करतो की आपण मॅडमचं पुष्प देऊन यथोचित स्वागत सन्मान. एक मिनिट थोडंसं त्यांना.
सर्वांना सर्वांना नमस्कार. हनुमान जयंतीच्या आपणा सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देते. आणि काल माझा वाढदिवस झाला, त्याचे औचित्य साधून योगायोगाने आपण सर्व शिक्षक बांधवांनी माझ्या इथे शुभेच्छा दिल्या. आणि जे आपण भंडारा देत आहात, निसर्ग भ्रमंती ग्रुप शिक्षक, आपण जो भंडारा दरवर्षी देत आहात आणि खरंच खूप पुण्याचं काम करत आहात, त्यासाठी मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. असेच कार्य करत राहा. धन्यवाद.
शिव, तू जेवलास का?
नमस्कार सर्व भक्तांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचा निसर्ग भ्रमंती ग्रुप हा दर सालाप्रमाणे इथे मागील 8 ते 7, 7 ते 8 वर्षापासून भंडारा आयोजित करत असतो. यावर्षी आमचे ग्रुपचे सदस्य श्री योगेश शेळके सर यांच्या नियोजनानुसार भंडारा आयोजित केलेला आहे. तर सर्व भक्तांना माझी आवाहन राहील की या भंडाऱ्याचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि सर्वांना पुन्हा हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
नमस्कार. मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथमुख्यम श्रीरामदूतम शरणं प्रपद्ये. आज अंजनीपुत्र पवनसुत हनुमान यांच्या जयंतीचा औचित्य साधून सबंध भारत देशामध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं हा उत्सव, हनुमान जयंतीचा जन्मोत्सव साजरा केला जात असतो. सालाबादप्रमाणे आपल्या या वाघाडी भीमबांध परिसरामध्ये देखील प्रसिद्ध असलेले आपले हे वाघाडीचे हनुमान मंदिर आणि या हनुमान मंदिरामध्ये महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुप यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे या ठिकाणी भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. समस्त भक्तांसाठी आमची कळकळीची विनंती आहे की आपण या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा आणि या हनुमान मंदिरामध्ये पवित्र दर्शनाचाही आपण लाभ घ्यावा. सर्वांनी या ठिकाणी आवर्जून आपल्या चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.
तसेच आजच्या या हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित महाप्रसादासाठी आमच्या केंद्राचे केंद्र प्रमुख सन्माननीय मस्कर सर पण उपस्थित आहेत. तर मी मस्कर सरांचं स्वागत करण्यासाठी या कार्यक्रमाची जबाबदारी यावर्षी ज्यांच्याकडे आहे योगेश शेळके सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय मस्कर सरांचं यथोचित स्वागत करावं. सन्माननीय केंद्र प्रमुख
जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण सर्व शिक्षक मित्र किंवा जो आपला जो जो परिवार आहे तो दरवर्षी हनुमान जयंतीला वाघाडी येथे जो महाप्रसाद ठेवतात एक खूप पुण्याचं काम आपण सर्वजण करत आहात. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देईन की असंच हे कार्य अविरतपणे पुढे चालू राहावं असं मी अपेक्षा करून पुन्हा एकदा सगळ्यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देऊन धन्यवाद. मला दोन शब्द बोलण्याचे.
तर हे बघा, आपल्यासोबत चारोटी केंद्राचे केंद्र प्रमुख होते आणि त्यांनी आपल्याला हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. तरी आपण या ठिकाणी आलात, आमचा ग्रुप आपला खूप खूप आभारी आहे.
महालक्ष्मी ग्रुपचे फिजिकल आयकॉन संकेत माने सर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
स्वागत केलेलं आहे. हे आमचे माने सर, आमच्या फिजिकल ग्रुपचे मेन सदस्य, आयकॉन. बघा, त्यांच्या बॉडी लँग्वेज काय बघून सुद्धा कळतं की हे रोज पण अशा हे 8 दिवसामध्ये जरा
कुठे सर? मीडिया मीडिया
येणं त्यांनी बंद केलेलं आहे. तर तुम्ही प्रेक्षकांना शुभेच्छा द्या.
अरे केम काय करून सर बिया बाटी पर्यंत हो ना.
सर्वांना हनुमान जयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
कुठे कुठे सर?
सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसेच आमच्या महालक्ष्मी फिजिकल अकॅडमीतर्फे सर्वांनी आरोग्यदायी जीवन जगावं यासाठी त्यासाठी पण तुम्हाला आजच्या हनुमान जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देत आहोत.
ए छोरो, ए छोरो,
इकडे हा चला बिडे इकडे बघ.
डॉक्टर या. थांबा. डॉक्टर
तिची देवता
पुढे घ्या, पुढे घ्या, जरा जरा पुढे घ्या, पुढे घ्या.
सन्माननीय प्रतिष्ठित कासा गावातील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व किनीकर साहेब व्यापारी यांचं ग्रुपच्या वतीने स्वागत.
फुल द्या, फुल द्या.
टोपी जरा सरळ करा थोडीशी.
ते सांगून
हा, आता बरोबर बसली.
हो, 2 मिनिटं थांबा.
माजी जिल्हा परिषद सदस्या सौकिनीकर मॅडम यांचं पण यथोचित स्वागत सन्मान इथं आमचे मालुसरे सर करतील. मालुसरे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सन्मान करा. मेजर एक काय नामवर सरांना. शिवाजी महाराजांचे मावळे त्या विचाराने प्रेरित होऊन समाजामध्ये परिवर्तन बदल घडवण्यासाठी प्रयत्न करणारे सन्मान्य तळेकर सर यांचा हा राज्य आदर्श पुरस्कार प्राप्त सन्मान्य संतोष तळेकर यांचा यथोचित स्वागत सन्मान महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीने करण्यात येत आहे. तर सन्माननीय मोहिते सरांना विनंती करतो की आपण संतोष तळेकर यांचा यथोचित स्वागत सन्मान भगवी टोपी, शिवरायांच्या विचारांची, शिवरायांच्या कार्याचं प्रतीक असलेलं भगवी टोपी घालून त्यांचा यथोचित स्वागत सन्मान करण्यात येत आहे. बोला बोला बोला.
चालू झाले, चालू झाले, चालू.
तुम्ही एक उत्तम प्रवक्ते आहेत. चालू करू का? पूर्वीच्या काळी लोक खूप मोठी वजनदार मोठी होती आणि त्यांनी हाताने पहार वाकवत होती वगैरे असे काही काल्पनिक वाटायचं, आख्यायिका वाटायच्या. पण सन्मान्य टुले सरांकडे पाहिल्यानंतर वाटतं की अशीही माणसं पूर्वी होती ज्यांनी मोठमोठी दगडं नेऊन किल्ल्यावर वगैरे बांधकाम केली. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होत्या. हे कधी वाटतं? जेव्हा टुले सरांकडे पाहिल्यावर वाटतं. म्हणून आम्हाला अभिमान आहे की आमच्याही युगामध्ये, आमच्याही काळामध्ये असा महामानव आमच्यासोबत आहे. तर सन्मान्य 90 प्लस दळवी सरांना विनंती करतो, श्री महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीने टुले सरांचा यथोचित स्वागत सन्मान करावा.
बरं ऐका ना, ऐका ना, बरं ये.
ही भगवी टोपी विचारांची आणि कार्याचं प्रेरणेचं प्रतीक.
नाही, धन्यवाद दादा. दादा.
तंत्रस्नेही आज तक सबसे तेज बापू धान्य. महालक्ष्मी निसर्ग भ्रमंती शिक्षक ग्रुपच्या वतीने धानमेर ताईच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आमच्या ग्रुपच्या वतीने त्यांना शुभेच्छा.